नमस्कार, आपण पाहता Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर पोलिसांची कर्तव्य तत्परता, आत्महत्या करणाऱ्या मुलीचे वाचवले प्राण. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास लातूर पोलिसांच्या डायल एकशे बारावर फोन आला की एक मुलगी मौजे बुदुडा शिवारातील खदानीमध्ये पाण्यामध्ये उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत आहे, अशी माहिती मिळाली. त्यावरून डायल एकशे बारा कक्षामधील पोलीस अधिकारी अंमलदारांनी विनाविलंब सदरची माहिती लातूर ग्रामीण व औसा पोलीस ठाण्याच्या पेट्रोलिंग असलेल्या पोलिसांना कळवली. पेट्रोलिंगवरील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी घटनेची संवेदनशीलता ओळख ओळखत काही मिनिटातच सदर ठिकाणी पोहोचले. त्यावेळी खदानीच्या पाण्यामध्ये एक तरुणी बुडत असतानाचा आरडाओरड करताना दिसून आली. लागलीच पोलीस ठाणे औशाचे व पेट्रोलिंगवरील असलेले पोलीस उपनिरीक्षक अतुल डाके यांच्यासोबत असलेले पोलीस अंमलदार व होमगार्ड यांनी पाण्यामध्ये उडी टाकून बुडत असलेल्या तरुणीला पाण्याबाहेर काढले. त्यामुळे त्या तरुणीचे प्राण वाचले आहे. एकंदरीत आत्महत्या करीत असलेल्या तरुणीची माहिती मिळताच लातूर पोलिसांच्या डायल एकशे बारावर तसेच पोलीस ठाणे लातूर ग्रामीण व पोलीस ठाणे औसाच्या येथील कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी अतिशय तात्काळ व वेगवान हालचालीमुळे तसेच दोन्ही शाखेचे आपसापसामधील उत्कृष्ट संपर्क व संवेदनशीलता यामुळे आत्महत्या करणाऱ्या तरुणीचे प्राण वाचले आहेत. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी डायल एकशे बारा कक्ष पोलीस ठाणे औसा, पोलीस ठाणे ग्रामीण येथील कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदाराचे कौतुक केले आहे. Ratnapur news, Latur.